नमस्कार. कधी बदलेल ही परिस्थिती? गेले काही दिवसात महिलांवर घडलेल्या अत्याचाराच्या घटना आपलं मन सुन्न करून टाकणार आहे. खरं म्हणजे अशा घटना अनेकदा यापूर्वी पण घडलेल्या आहे. ठराविक काळानंतर पुन्हा पुन्हा त्या डोकं वर काढताना दिसतात. या निमित्ताने मी या ठिकाणी महिलांवर होणारे बलात्कार, समस्या व उपाय याविषयी बोलणार आहे. एखाद्या गोष्टीवर जेव्हा बंदी घातली जाते तेव्हा ती गोष्ट पुन्हा पुन्हा करावीशी वाटते. हा मानवी स्वभाव आहे. ब्रह्मचर्य हेच जीवन, मैथुन म्हणजे वीर्यनाश, अशा प्रकारे जेव्हा लोकांवर धर्माच्या नावाखाली संस्कार केले जातात तेव्हा त्या माणसाच्या मनात वयात येतानाच धार्मिक व नैसर्गिक प्रवृत्तीमध्ये झगडा सुरू होतो. ते द्वंद्व त्याच्या मेंदूत तणाव निर्माण करतो. जसं आपण एखाद्या मुलाला शिस्त लावण्याच्या नावाखाली हे करू नको, ते करू नको, याला हात लावू नको असं सांगत असतो, नेमकं तेच करण्याची इच्छा त्या मुलाच्या मनामध्ये दाटून येत असते. एखादा माणूस असंतुष्ट असेल तर त्याच्याकडून संयमी वृत्तीची अपेक्षा करणं चुकीचं नाही का? उलट ज्या गोष्टीवर बंधने नसतात त्याविषयीचे कौतुकही संपलेलं असतं, कारण ती गोष्ट सहज प्राप्य असते. अर्थात बलात्कार हा बलात्कारच आहे, गुन्हा हा गुन्हाच आहे, कोणतीही आपत्ती ही आपत्तीच आहे. येथे टाळूवरची लोणी कोणी खाऊ नये, झुंडीला हिंसा प्रवृत्त करण्यासाठी त्यांचा वापर केला जाऊ नये. परंतु याचा अर्थ असा नाही की नागरिकांनी त्या घटनांचा निषेधही करू नये किंवा त्याबाबत प्रश्नही करू नये. प्रश्न हे तर विचारलेच गेले पाहिजे. त्याचबरोबर कायद्याचा धाकही असलाच पाहिजे. पण आज आपल्याला आपल्या पुढचे आव्हान कायद्याचा अभाव हे नाहीच, तर कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणेचा भ्रष्टाचार आणि पक्षपातीपणा हा आहे. अशा प्रकारच्या गुन्ह्याकडे पाहताना बलात्कारी हा कोणत्या जाती धर्माचा आहे, कोणत्या विचारसरणीचा आहे एवढेच काय, पण कोणत्या पक्षाचा आहे हे पाहून आपल्या सकट सर्व शासकीय यंत्रणाही व्यक्त होतात. हे खरं म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे. जेव्हा बलात्कार होतो तेव्हा अशा बातम्यांच्या संबंधात चीड येणं, उद्वेग होणं, तिरस्कार वाटणं हे स्वाभाविक आहे. हे सर्व निर्भया व त्यापूर्वी देखील बघितलं आहे, वाचलेलं आहे. माझ्या मते या सर्वांचा आपली संस्कृती, परंपरा, धर्म या गोष्टींशी काही प्रमाणात संबंध आहे. या गोष्टी घडतात कारण भारताची सामाजिक परिस्थिती ही अतिशय बिकट अशी आपल्याला म्हणता येईल. लोकसंख्येची झालेली प्रचंड वाढ, त्यामध्ये स्त्री आणि पुरुष याचं व्यस्त असलेलं प्रमाण, तसंच मुलगा हा वंशाचा दिवा आहे, तसेच मुलाची उपयुक्तता ही मुलीपेक्षा जास्त आहे आणि या चुकीच्या समजुतीमुळे मुलीचे जन्मप्रमाण हे अनेक राज्यात धोकादायक पातळीवरती खाली घसरलेले आहे आणि परिणामी मुलांची लग्न न होणे यात होत आहे. स्वाभाविकपणे मग त्यातून फ्रस्ट्रेशन वाढत आहे. यात पुन्हा पुरुषसत्ताक मानसिकतेमुळे स्त्रियांच्यापेक्षा आपण श्रेष्ठ आहोत हे दर्शवण्यासाठी मर्दानगी दाखवणे हा पुरुषांचा गुण समजला जातो. त्यामुळे पुरुषाला स्त्री ही उपभोग्य वस्तू असून आपल्याला हवी तेव्हा उपलब्ध झाली पाहिजे आणि नाही झाली तर तिच्यावर बळजबरी केली पाहिजे, तरच आपलं पुरुषत्व सिद्ध होते असा विचार पुरुषांमध्ये रुजलेला दिसून येतो. अशा मानसिकतेच्या नजरेतून मग 3 वर्षाची चिमुरडी असो की 30 वर्षाची तरुणी असो किंवा मग ती 60 वर्षाची म्हातारी, कोणीही सुटत नाही. कारण जोपर्यंत पुरुषी मानसिकताच बदलत नाही तोपर्यंत दिल्लीच्या निर्भया बलात्कारापासून कलकत्ता, मुंबई, बदलापूर, अभया बलात्कारापर्यंत हे घडतच राहणार आहे. त्याच्या जोडीलाच आपली शिक्षण व्यवस्था ही अतिशय कमकुवत आहे. शालेय पातळीवरती मूल्य शिक्षणाचा पूर्ण अभाव आहे. पुरेसा मोबदला मिळत नसल्याने चांगल्या व्यक्ती शिक्षकी पेशाकडे वळत नाहीत आणि जो गाळ उरलेला असतो तो पगारवाढ आणि शिकवण्या यातच त्याला फारसा रस दिसून येतो. अर्थात काही सन्माननीय अपवाद वगळून मी हे म्हणती आहे. याशिवाय अनेक भागात शाळा या फक्त नावापुरती सुरू आहेत. या सर्वांचा परिणाम विचारी विवेकी पिढी तयार होण्याऐवजी पैसा टाकून सर्व मिळेल असे विचार करणारी किंवा काहीच मिळत नसल्याने ते मिळवण्यासाठी हिसकावून घेतलं पाहिजे असा हिंसक विकृत विचार करणारी पिढी आपण वाढवत आहोत. कायदा आणि व्यवस्थेचा धाक नसल्यामुळे असे प्रकार दिवसेंदिवस वाढत असल्याचे आपल्याला दिसते आहे. शेती झपाट्याने अनुत्पादक बनत असल्यामुळे त्यावर अवलंबून असणारे लोक हे बेकार होत आहेत. दुसरे म्हणजे कॉलेजमधून डिग्री घेऊन बाहेर पडलेले जी लोकसंख्या आहे, रोजगार न मिळू शकली अशी पण संख्या, एक मोठा वर्ग आपल्याला बाहेर पडताना दिसतो आणि हा वर्ग अस्वस्थ, निराश आणि धुमसत्या अवस्थेत जगताना दिसतो आहे. त्यातच टीव्हीवरील मालिका सासू सुनांची कारस्थाने दाखवून स्त्री पुरुषांना बाबाबुवांच्या भजनी लावून अंधश्रद्धा वाढवत आहेत. तसेच सिनेमामध्ये आयटम सॉन्ग प्रसारित करून स्त्री ही पुरुषांच्या सर्व प्रकारच्या सुखासाठी आहे हा समज वाढवला जातो आहे. आज अनेक क्षेत्रात स्त्रिया ह्या पुरुषांपेक्षा पुढे जात आहेत.
तो धक्का योग्य शिक्षणाअभावी पचवणे हे आपल्या पुरुषप्रधान समाजाला जड जात आहे. ही पुरुषी मानसिकता बदलणे आवश्यक आहे. पुरुष म्हणजे मर्द, रांगडा आणि स्त्री म्हणजे कोमल, नाजूक हा विचार बदलणे गरजेचे आहे. या सर्व प्रश्नांवर जोपर्यंत उत्तरे शोधली जात नाही तोपर्यंत ही परिस्थिती बदलणे कठीण. आणि महत्त्वाचे म्हणजे उपाय शोधताना प्रश्नाचे सुलभीकरण करून उत्तरे शोधता येत नाही, त्याचे भान ठेवले पाहिजे. असे जागतिक स्तरावरील अनेक वर्षाच्या अभ्यासानंतर देखील पॉर्न बलात्काराचा संबंध स्पष्टपणे जोडता आलेला नाही आहे. हे काहींना धक्कादायक वाटते, पण ते सत्य आहे. स्त्रियांनी आई झाल्यावर अगदी लहानपणापासूनच मुलांना वाढवताना मुलगा आणि मुलगी असा भेद खेळणी वा घरातील कामे यात करायला नकोच. खरं म्हणजे मुलांमध्ये स्त्री ही पुरुषासारखीच एक व्यक्ती आहे असे बिंबवून तिचा आदर करण्याचे संस्कार करायला पाहिजेत. मुलींना स्वसंरक्षणाचे बाळकडू दिले पाहिजे, लहानपणापासूनच तिला ते दिले पाहिजेत. मुलांना तू बायकासारखा काय वागतो, हातात बांगड्या भरल्या आहेस का, मुलीसारखा मुळमुळू रडतोस काय, अशा प्रकारचे स्त्रीला कमी लेखणारे, दुय्यम समजणारे आणि भेदभाव करणारे संस्कार करायला नकोत. वयात येणाऱ्या मुला मुलींना योग्य शब्दात पालकांनीच शास्त्रीय माहिती दिली तर मुले मुले मुलींकडे फक्त शारीरिक दृष्टीने बघणार नाहीत. शारीरिक बदल ही एक नैसर्गिक घटना आहे असे समजून एकमेकांकडे निकोप दृष्टीने पाहायला शिकतील. घरातील मुलींना त्यांच्या आवडीचे शिक्षण घेण्यास प्रोत्साहनसुद्धा आपण दिले पाहिजे. त्यासाठी पालकांनी मुलगी हे परक्याचं धन आहे हा विचार मनातून काढून टाकला पाहिजे. पीडित मुलीच्या तक्रारीचे त्वरित दखल घेऊन तिला मानसिक आधार दिला पाहिजे आणि समाजानेही पीडित मुलीला दोष देणं थांबवलं पाहिजे. मुलींच्या कपड्यांवरून तिला त्यांची मानसिकता जोखणे बंद करायला पाहिजे. शाळेमध्ये आठवड्यातील काही तास मुला मुलींसाठी पाककलेचे असले पाहिजेत. रोजच्या आहारातील खाद्यपदार्थ सर्व विद्यार्थ्यांना करता आलेच पाहिजे, हा विषयसुद्धा आपण सक्तीचा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मुलगा मुलगी असा फरक केला जाऊ नये. मुलींच्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला की तिच्यात आत्मविश्वास निर्माण होईल आणि ती जगात खंबीरपणे उभी राहील. मुलाला लहानपणी जर घरातील कामे करायची सवय लावली तर त्याची पुरुषी वर्चस्वाची मानसिकता कमी होण्यास मदत होईल. अशा प्रकारे जर घरातच मुला मुलींना समान वागणूक देऊन वाढवले आणि एकमेकांचा आदर करायला शिकवले तर पुढच्या पिढीत बलात्काराचे प्रमाण हे निश्चितच कमी होईल. हा उपाय दीर्घकाळाचा आणि सातत्याने मागणी करायचा असला तरी भविष्यातील सुदृढ पिढी निर्माण होण्यासाठी आवश्यक आहे. धन्यवाद.